कीर्तिकर यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी बांद्रा कलेक्टर ऑफिस या ठिकाणी गोरेगावातील शिवसैनिक आलेत. शाखा प्रमुख संदीप गाडवे आपल्यासोबत आहेत. संदीपजी, काय माहिती द्याल, कशा प्रकारे आज अर्ज भरण्यासाठी?
आपण स्वतःच बघितलं की निष्ठेचा महासागर हा किती मोठ्या प्रमाणामध्ये इथे उपस्थित झाला आहे आणि हा कुठलाही काही देवाणघेवाण न करता, कुठलेही खोके घेता या कुठल्याही भीतीला न घाबरता आज हा निष्ठेचा महासागर, निष्ठावंत शिवसैनिकांचा महासागर आपले उमेदवार श्री अमोल गजानन कीर्तिकर यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी इथे आले आहे. आज आपल्याला माहिती आहे, आज सगळे ऑफिसेस चालू असताना, सगळ्यांचं सर्व गोष्टी चालू असतानाही आज एवढ्या मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीचे सर्व निष्ठावंत कार्यकर्ते आज इथे आलेले आहेत. आणि याच्याही पेक्षा ज्या दिवशी आमचा चार तारखेला रिझल्ट लागेल त्या दिवशीचा विजयी रथ हा म्हणजे तिथून तर मागपर्यंत तुम्ही बघाल तर नजर जाणार नाही एवढ्या प- मोठ्या प्रमाणात आमचा विजयी रथ असेल. त्यामुळे सर्वांना आमच्याकडनं, आमच्या निष्ठावंत शिवसैनिकांकडनं सगळ्या शिवसैनिकांना मनापासून अमोल भैयांना हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि आजच आम्ही त्यांना विजय घोषित आम्ही सर्व करत आहोत.
भाई, काय माहिती द्याल, महाविकास आघाडीचे उमेदवार अमोलजींचा आज अर्ज भरतोय?
आज अमोल कीर्तिकर यांचा अर्ज भरण्यासाठी इथे जी लोकं आलेली आहेत हे केवळ पक्षाची लोकं आहेत असं नाही आहे, तर जनतेचा जो आक्रोश आहे, जे मोदी सरकार म्हणा किंवा महाराष्ट्र सरकार म्हणा, यांच्या ज्या कर्तृत्वाचं जे लोकांच्या मनामध्ये राग आहे त्या रागाचे पडसाद आहे ते. आणि अमोल कीर्तिकरसारखा एक युवक, एक युवा नेता ज्याच्या खांद्यावर लोकसभेची धुरा असणार आहे, खासदार होणार आहेत ते, आणि आपले जे स्थानिक स जे काही आहेत प्रश्न आहेत जे केंद्राच्या माध्यमातून सोडवण्यासाठी ते हिरिरीने भाग घेतील, हा सगळ्यांना एक विश्वास आहे. आणि हा विश्वासच ही मशाल जी आहे त्याला विजय करून देणार आहे. मी आज या ठिकाणी जे पाहिलं, जनसमुदाय प्रचंड आहे, म्हणजे केवळ पक्षाची लोकं नाहीत तर अमोल भैयाला मानणारी लोकं जी आहेत त्यांचा सन्मान करणारे लोकं आहेत आणि त्यांच्यावर विश्वास आहे. त्या विश्वासापोटी इथे हा जनसमुदाय जमा झालेला आहे. आज ते अर्ज भरणार आहेत. त्यांना मी सगळ्यांच्या वतीने, महाविकास आघाडीच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अं, संदीप दादा, साधारण किती मताधिक्यांनी अमोल भैया विजय होतील, काय?
आजच्या ह्या वातावरणानुसार आपण सांगू शकत नाही की किती मताधिक्याने आपण विजयी होणार, पण एवढ्या मताधिक्याने विजयी होणार की आपले जेवढेही समोर उमेदवार आहेत त्यांना चांगलं ते मताधिक्य आयुष्यभर लक्षात राहील, एवढंच मी बोलेल.
धन्यवाद दादा.